Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कांद्याचे चित्र रेखाटून व्यंगचित्रकार किरण मोरे यांची कविता करत मतदान जागृती. भारतात लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव तोंडावर येऊन ठेपलाय. त्यातच महाराष्ट्रातील काही लोकसभा मतदारसंघात उद्या दिनांक वीस मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या निवडणुकीसाठी काल दिनांक अठरा मे रोजी प्रचार तोफा थंडावले. या अनुषंगाने विविध राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी मोठ्या प्रमाणात प्रचारात रणधुमाळी सुरू केल्याचं चित्र पाहायला मिळाले. परंतु उद्या येणाऱ्या मतदान प्रक्रियेत मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क शंभर टक्के बजवावा यासाठी सटाणा येथील व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी कांद्याचे चित्र रेखाटून कविता करत मतदान जागृती केली आहे. पाहुयात व्यंगचित्रकार किरण मोरे यांची मतदान जागृतीसाठी केलेली प्रतिक्रिया. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अश्विन भालेराव, सटाणा.
या लोकशाहीच्या उत्सवात रंग भरूया. शोषितांच्या, वंचितांच्या, दिव्यांगाच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या आणि या राष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वांनी शंभर टक्के मतदान करूया, शंभर टक्के मतदान करूया, शंभर टक्के मत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.